नाशिक येथे होणाऱ्या कुंभमेळा आयोजनासाठी तपोवनातील झाडांची कत्तल होणार आहे, म्हणून त्याचा विरोध करण्यासाठी नाशिकमधील पर्यावरणप्रेमी, सामाजिक संस्था, साहित्यिक रस्त्यावर उतरलेले असून तपोवनात या झाडांचा आवाज बनून वृक्षप्रेमी सरसावले आहेत. नाशिकच्या साहित्यिकरणा फाउंडेशन या संस्थेनं वृक्षसंवर्धन कवी संमेलन आयोजित केलं होतं. संस्थेचे अध्यक्ष संजय गोराडे, सचिव विलास पाचभाई यांनी या संमेलनाचं आयोजन केलं होतं. या संमेलनात पन्नासपेक्षा जास्त कवींनी कविता वाचन केल्या. कवी संमेलनाच्या अध्यक्ष स्नेहल देव या होत्या. प्रशासनानं झाडे तोडून झाडे नाशिक झाडे तोडू नये, नाशिकमधील नागरिकांच्या जनभावना दुखावल्या आहेत, त्यांचा निषेध करून पन्नास कवींचे निवेदन माननीय जिल्हाधिकारी नाशिक यांना देण्यात येणार आहे. या संमेलनास माजी आमदार वसंतराव गीते यांनी भेट दिली. कवी संमेलनामध्ये सहभाग कवी राजेंद्र उगले, संजय आहेर, शिवराज शिरसाट, कविता कासा, राजेश्वरी शेळके, रवी रविकांत शार्दूल, प्रमोद चिंचोली, रवींद्र दळवी, अर्चन वेलजाळी, संजीव अहिरे, राजेश जाधव, डॉक्टर प्रशांत आमरे, शिवाजी ठाकरे, माणिक गोडसे, शीला जाधव, सीमा राणी बागुल, प्रकाश आहिरे, सुनील गायकवाड, पंढरी पगारे, the Dattu Dani, Swapnil Dhane, Ramchandra Shinde, Pushpalata Gangurde, Pooja Bagul, Sahebrao Pawar, Umakant Dahad, Raju Sawant, Bhagwan Martand, Deepti Patil, वैश देव दैवशाली पुरी, सुजाता येवले, तुकाराम ढेकले, रेखाताई शिरसाट, तेजस्विनी कदम या उपस्थित कवींनी कविता सादर केल्या. सूत्रसंचालन आशा गोवर्धने यांनी केले. कवी संमेलन शांततेत पार पडले. निर्भीड ज्योत न्यूजसाठी प्रतिनिधी डॉक्टर प्राध्यापक अशोक पगारे, उपसंपादक.
सांडले तरी बेहत्तर, अहो रक्त सांडले तरी बेहत्तर, मोडू तयांची हाडे. रक्त सांडले तरी बेहत्तर, मोडू तयांची हाडे. अन खबरदार जर कोणी तोडील तपोवनातील झाडे, खबरदार जर कोणी तोडील तपोवनातील झाडे. कोरोनात तुझ्या श्वासांचे, कोरोनात तुझ्या श्वासांचे सुमार भरले भाडे. कोरोनात तुझ्या श्वासांचे सुमार भरले भाडे. अन जीवन तुझला मोफत देती हिरवी हिरवी झाडे. जीवन तुझला मोफत देती हिरवी हिरवी झाडे. खादी कपडे अंगावरती, खादी कपडे अंगावरती घालतो सजे जाडे. खादी कपडे अंगावरती घालतो से, ही झाकून ठेवी लाज तुझी ही झाकून ठेवी परोपकारी झाडे. लाज तुझी ही झाकून ठेवी परोपकारी झाडे. मजल्यावरती मजले चढले, मजल्यावरती मजले चढले, सात खणांचे वाडे.
मजल्यावरती मजले चढले सात खणांचे वाडे, अन तुला रक्षण्या दारा खिडके, तुला रक्षणा दार खिडके बनली मोठी झाडे, तुला रक्षण्या दारा खिडके बनली मोठी झाडे. पिढ्या पिढ्यांची नाव किनारी, पिढ्या पिढ्यांची नाव किनारी लावत आले नाडे. नाडा बनवतो आपण झाडा, ऊसाचा नाडा.
हो, बरोबर.
पिढ्या पिढ्यांची नाव किनारी लावत आले झाडे, पिढ्या पिढ्यांची नाव किनारी लावत आले नाडे. मजबूत किल्ले नदी किनारी तटबंदी ही झाडे, मजबूत किल्ले नदी किनारी तटबंदी ही झाडे. आणि शेवटी इतिहासाच्या पानामध्ये, इतिहासाच्या पानामध्ये भेटतील तव हाडे, इतिहासाच्या पानामध्ये भेटतील तव हाडे. अन भूगोल सारा नष्ट होईल, भूगोल सारा नष्ट होईल तोडशील जर झाडे, भूगोल सारा नष्ट होईल तोडशील तर झाडे. झाडे वाचवा, झाडे वाचवा,
झाडे जगवा, झाडे जगवा.
त्यांना लावा.
एक फोटो घ्या, प्रमाणपत्र देताना लगेच.